त्याचं अजून एक मुख्य कारण आहे की उद्या किंवा परवा विधिमंडळात या विषयावर चर्चा होणार आहे. हे राज्यकर्त्यांना मराठा आरक्षण माहित नाहीये. साधारण सगळ्यांना काय वाटतं की मराठा आरक्षण मराठा आरक्षण महाराष्ट्रातील मराठ्यांना आरक्षण द्या, महाराष्ट्रातील सर्व मराठ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र द्या, आणि कोणताही राजकीय पक्ष समजून घेत नाही, सोडवणार ते तेच असतात. आपण इथे चर्चा करतोय, एकमेकाला समजून घेऊ, काही चुकलं तर सुधारणा करून पुढे जाऊ, हा एक समाजात मेसेज जाणं गरजेचं आहे. पण सोडवणार ते त्यांनाच माहिती नाहीये, त्यांना काय माहिती नाहीये. ज्या वेळेस मराठवाडा महाराष्ट्रातील मराठा आरक्षणाची मागणी होती, माझ्या दृष्टीने तीस वर्षानंतर या सातत्याने या विषयात काम केल्यानंतर कागदपत्र तुम्हाला समजून मांडणी करताना ती दोन भाग पाडलेले, मराठवाडा आणि मराठवाडा सोडून एक महाराष्ट्र, असा दोन भाग मराठा आरक्षणाचे आहेत. आणि मराठवाडा ज्यावेळेस आपण म्हणतो हा हैदराबाद स्टेटचा भाग होता, सगळ्यांना माहिती, आपण महाराष्ट्रात नव्हतो, आपण हैदराबाद स्टेटचे लोक आहोत. एक मे एकोणीसशे साठ ला आपण ह्या महाराष्ट्रात विलीन झालेलो आहे. हा मराठवाडा हैदराबाद स्टेटचा मराठी भाग ह्या महाराष्ट्रात आला. मी जेव्हा पहिले मांडणी केली की आंध्र प्रदेशमध्ये असताना, हैदराबाद स्टेटमध्ये असताना मराठा समाज ओबीसी होता. ज्यावेळेस आम्ही इथून इथे ह्या राज्यात आलो भाषा प्रांत रचनेत, तर आमचा अधिकार आम्हाला मिळणं गरजेचं होतं, तो आम्हाला मिळाला नाही. तेव्हापासून मराठवाड्यातील मराठ्यावर अन्याय आहे असं माझं स्पष्ट मत आहे. त्याचा अजून एक संदर्भ आहे, मराठीच थोडी आले इथून मराठवाड्यातून ह्या महाराष्ट्रात. एस सी आला, एस टी आला, ओबीसी आला, ओपनचा वर्ग आला ना. महाराष्ट्र शासनाने काय केलं, यशवंतराव चव्हाणपासून मुख्यमंत्रीपासून त्या त्यावेळेस तेच होते. एस सी ला एस टी घेतलं, एस टी ला एस टी घेतलं, ओबीसी ला ओबीसी घेतलं, फक्त मराठा मराठवाड्यातील सोडला, त्याला वगळून टाकलं. आयोग नाही, समिती नाही आणि ओबीसी समावेश केला नाही, म्हणून मराठवाड्यात हे आंदोलन तीव्र आहे. तुम्ही लक्षात घ्या, इतिहासात आंदोलन कुठं होतं? मराठवाड्यात होतं. तीव्र आंदोलन काय होतं, काय त्याचे कारण हे? मी काय म्हणतो, माझी मांडणी करताना माझ्या निवेदनात आमचं मराठ्यांचं हक्काचं आरक्षण आम्हाला परत द्या, आमचं अनुशेषी भरून द्या तुम्ही, अशी आमची मांडणी आम्ही तिथं केली. म्हणून ओबीसी समाज बांधवांनी हे समजून घेतलं साहेब. पण आमचं दुर्दैव काय झालं, ज्या वेळेस शासनाने मराठवाड्याची मागणी मंजूर केली होती, जवळपास मंजूर झाली होती, आंदोलन कुठं भडकतं?
हे मी स्वतः अनुभवलंय. आमच्या आंदोलनाच्या नेत्यांनी मनोज जरांगे पाटलांनी ज्यावेळेस दिला हा शिंदे समितीचा अहवाल शासनाने स्वीकारला, ओबीसीचा समाधान म्हणजे मराठवाड्याचं महाराष्ट्राचं मराठा नको, पण हे मराठे त्यांच्याही काही लोकांचं प्रबोधन झालं तर अन्याय दादाला एवढ्या वर्षानंतर मराठा मिळत असेल, काही हरकत त्यांना दिलं होतं. पण मनोज जरांगे पाटलांनी ताई हे विषय न सोडवता महाराष्ट्रातील मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र द्या ही मागणी केली. इथं
तत्कालीन अस्पृश्यता गेला पोहोचलेली, त्याच्या हॉटेलमध्ये कोणी जाईच ना. पुन्हा एक महिन्यानंतर शाहू महाराजांना भेटला. शाहू महाराज म्हणाले, अरे गंगाराम, हॉटेल कसं चालतं? महाराज म्हणे, तुम्ही हॉटेल तुम्हाला काढून दिलं, परंतु मी पडलो अस्पृश्य, माझ्या हॉटेलमध्ये कोणीच येत नाही. मग शाहू महाराज म्हणाले, हे असं आहे का? दिवाणीला म्हणाले, हे बघा, सकाळी आपली आठ ते अकरा बैठक गंगाराम कांबळेच्या हॉटेलवर राहील आणि तिथे आपण जे काही आपलं सरकारी काम आहे ते आपण करत जाऊ. मग गेले ते. आले बळीराम पाटील, ते म्हणे, महाराज जरा मुलाला थोडं सर्व्हिस वगैरे लावून. अहो ते सर्व्हिसच्या नंतर बघू, आधी बसा माझ्याबरोबर. गंगाराम चहा आणले, त्यांनी एक चहा आणि त्या बळीराम पाटलाला चहा, त्याची काही शामत आहे का नाही म्हणायची. आणि अशा प्रकारे त्यांचं हॉटेल सुरू झालं. की असे हे प्रतिशील होते हो, करते सुधारणा काय खूप त्यांच्या घटना आहेत त्या संबंधी वैशाली टाकतील. आता आरक्षणाविषयी शाहू महाराजांनी आरक्षण दिलं होतं, लक्षात घ्या, पन्नास पन्नास टक्केच मर्यादा ठेवली त्यांनी. नोकऱ्यामध्ये ब्राह्मण, त्यानंतर जैन, पारसी ह्या हेच लोक प्रामुख्यानं होते. आणि त्यांनी बघितलं बहुजन समाजाचं मागासवर्गीय कोणीच नाही तिथं, दलित तर नाही. आणि मग त्यांनी त्या आरक्षणाचं दोन हजार दोन मध्ये जी आर काढला, तो पन्नास पन्नास टक्के आरक्षण, पन्नास टक्के खुल्या प्रवर्गाला आणि पन्नास टक्के मागासवर्गीय.
काय म्हणतात त्याला, भूमिका बदलत राहणार. So you can't expect it. You can expect this thing only constitutionally. Constitutionally. आणि कॉन्स्टिट्युशनली जी प्रोव्हिजन आहे त्या प्रोव्हिजन प्रमाणे जर हिट केलं तर हा प्रश्न सुटू शकतो. म्हणून मी असं किशोरला माहिती आहे, मी फार पूर्वी वेगवेगळ्या संघटनेचे लोक माझ्याकडे येऊन गेलेले आहेत. त्यांना मी एक सांगितलंय की तुमच्या ज्या ज्या विविध संघटना आहेत त्या संघटनेच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला जी कामं करायची ती करत राहा, परंतु आरक्षणाच्या मुद्द्यावर एकत्र या आणि एक फेडरेशन कायम करा.
त्याच्यात सगळ्या संघटनाचे चेअरमन, सेक्रेटरी, काय तुम्हाला जे घ्यायचे असतील ते घ्या, एक फेडरेशन कायम करा आणि त्या फेडरेशनतर्फे सेंट्रल गव्हर्नमेंटकडे म्हणजे प्राईम मिनिस्टरकडे याचं रिप्रेझेंटेशन करा. शेवटी हा प्रश्न जो आहे कॉन्स्टिट्युशनली तो सेंट्रल गव्हर्नमेंट म्हणजे प्राईम मिनिस्टरच्या हातात आहे. किशोरला आठवत असेल, त्यांच्याबरोबर येत असेल, त्यांना मी सांगितलं की तुम्ही फेडरेशन चालू करा, प्राईम मिनिस्टरची अपॉइंटमेंट घेऊन देण्याची जबाबदारी माझी, मी प्राईम मिनिस्टरची अपॉइंटमेंट घेऊन त्या गोष्टीला झाले पाच सहा वर्ष, पण पाच सहा वर्षात कोणी आता राहिला जो शिवाजीरावने थोडा कॉन्स्टिट्युशनल डिबेट निर्माण करण्याचा प्रश्न केला, तो हा की गरज आहे का गरज आहे, हे दोन्ही आहे. जर तुम्हाला आपल्याला आपल्याला जर आपला हेतू साध्य करून घ्यायचा असेल तर पहिली क्रिया ही करावी लागेल की सगळ्यांनी सगळ्यांनी irrespective of the various platform they should come on one platform आणि त्या प्लॅटफॉर्मवर करायचं. नाही तर माहितीने सांगितल्याप्रमाणे तीन गोष्टी चाललेल्या होतच राहणार. काय सांगितलं की ठेकेदार एक शब्द वापरला, ठेकेदार.
मध्ये चाललेला वाद या विषयाच्या अंगाने बोलले. ही अत्यंत गरजेची गोष्ट होती या काळामध्ये, कारण ते गायकवाड सर जसं म्हणाले की ओबीसी आणि मराठा म्हणजे माझा मित्र मला तुटले, तुमचे मित्र तुटले. गावामध्ये जी माणसं कालपर्यंत हातात हात घालून गावगाडा चालवत होती त्यांच्यामध्ये भांडणं लागली या आंदोलनांमुळे. म्हणजे गावातला ओबीसी आणि मराठा अशी दरी कधीच दिसत नव्हती, ती सर्वजण एकत्र येऊन काम करत होती. पण हे आंदोलन पेटल्यानंतर तुम्हाला आरक्षण आहे आम्हाला नाही असं खुरटणाऱ्या बायकांपासून तर काम करणाऱ्या माणसांपर्यंत सुरू झालं आणि प्रचंड मोठी दुखी महाराष्ट्रामध्ये माजली गेली आहे. ही वास्तविकता आहे आणि याला जबाबदार समाजाही पेक्षा जास्त हे आंदोलन चुकीच्या पद्धतीनं दोन इलेक्शन समोर बघून पेटवणारे राजकारणी याला जास्त जबाबदार आहेत हे आपल्याला माहिती आहे. चुकीच्या पद्धतीनं अंतरवाली सराटीमध्ये मारहाणीचे आदेश देणारं सरकार, त्याच्यानंतर अर्ध्या रात्री भेटून जाणारे नेते आणि त्याच्यानंतर आता मुंडेबाई काय म्हटलं सध्या आरक्षणावर, ज्या पंकजा मुंडेंनी जाहीर भाषणांमधून हे सांगितलंय की आम्हाला मेजॉरिटी का हवी आहे तर हे संविधान बदलायचं आहे. ही भाषणं जाहीरपणे करणाऱ्या या चिक्कीताई आता आरक्षणाच्या नावाने एवढा कड ओढतायत, ज्यांच्या गावाचे रस्तेही नीट नाहीयेत, कारण त्यांना गावाकडच्यांची काही घेणंच नाहीये. पंचवीस तीस तीस लाखाचे हुंडे यांच्याही समाजात आता घेतले जात आहेत आणि तरी सुद्धा हे सांगतायत की नाही नाही मग हे मराठे असे आणि हे तसे. आणि मराठ्यांकडूनही तसंच सरंजामदार मराठा समाज जो आहे त्याला मी मराठा असण्याचा जो प्रचंड बाह्यात अभिमान आहे, तोही याला जबाबदार आहे, इगो. आणि कोकणातल्या राण्यांसारख्यांनी जे सांगितलं की आम्हाला आरक्षणाची काही गरज नाहीये बाबा आणि आम्ही मराठी आहोत, आम्हाला कुणबी बिंबी व्हायचं नाही, त्याचं कारण असं आहे की कोकणातला जो कुणबी आहे तो साधारणतः हे सरंजामदार मराठे त्यांना खालच्या प्रतीचं लेखतात ही वास्तविकता. किशोर भाऊंनी भूमिका स्पष्ट केली, त्याबद्दल मी त्यांची मनापासून आभारी आहे. पण मला आवर्जून एक मुद्दा या ठिकाणी हाही सांगायचा आहे, शिक्षणाचा मुद्दा महत्वाचा आहेच, पण की सरंजामदार मराठा, राजकारणातला मराठा, कारखानदार मराठा यापेक्षा सामान्य मराठा समाज वेगळा आहे. तो आजही सगळ्या सामान्य प्रश्नाशी झुंजणारा आहे, तो ग्रामीण व्यवस्थेशी झुंजणारा आहे, तो नोकऱ्यांसाठी झगडणारा आहे, तो शिक्षणामध्ये अधिकार मागण्यासाठी झगडतो आहे. या समाजाकडे मात्र आपल्याला बघावं लागणार आहे आणि या समाजाला सोबत घेऊन या क्रांतीच्या आंदोलनात, जातीयंताच्या आंदोलनात आपल्याला उतरावं लागणार आहे, ही वास्तविकता आहे. शाहू महाराजांचा माझा विषय आहे. राजर्षी शाहू महाराजांनी आरक्षण सुरू केलं हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. शाहू महाराजांची गोष्टच वेगळी होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गादीचा खऱ्या अर्थानं हा वारसदार राजा, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड मावळ्यांना घेऊन आणि ज्यांना शस्त्र धारण करण्याचा हक्क नाहीये त्याही जाती समुदायांना बरोबर घेऊन आपली सेना उभी केली आणि रयतेचं राज्य निर्माण केलं. त्या रयतेच्या राज्याचा खरा वारसदार म्हणजे राजर्षी शाहू महाराज. जसं गायकवाड सर म्हणाले तसं शाहू महाराजांनी शिक्षणासाठी सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना प्रवृत्त केलं. जो विद्यार्थी शाळेत येणार नाही त्याला एक रुपयाचा दंड, ज्या काळामध्ये वीस तीस पैशामध्ये आठवड्याचा बाजार होत होता त्या काळात शाळेत न येणाऱ्या विद्यार्थ्याला एक रुपया दंड का? तर दंडाची रक्कम आपल्याला मिळावी किंवा त्या सोसापायी नाही तर तो भरावा लागू नये म्हणून तरी गोरगरिबांची लोक आपली लेकरं शाळेत टाकतील, ही भूमिका शाहू महाराजांची होती. शाहू महाराजांनी क्रिमिनल ट्राईब बनवणाऱ्या भिल्लांसारख्या जातींना आणि ज्या अगदी गावातल्या बाकीच्या जाती आहेत ती जी जेलमध्ये टाकलेली पोरं आहेत त्यांना जाऊन भेटले, काय गुन्हा, कुठेही चोरी झाली की पकडा त्यांना, घाला जेलमध्ये, असा शिरस्ता. तर या लोकांना आपल्या संरक्षण खात्यामध्ये घेऊन नोकऱ्या दिल्या, त्याचबरोबर त्यांच्याकडे जबाबदारीची कामं दिली, त्यांच्यावरती विश्वास ठेवला. शाहू महाराजांनी आरक्षण सुरू करत असताना आपल्या एकंदरीतच सगळ्या राजकीय व्यवस्थेमध्ये जी माणसं काम करत होती त्या माणसांचं परीक्षण केलं.
एक किस्सा शाहू महाराजांचा याबद्दल अगदी प्रसिद्ध आहे की एक कारकून शाहू महाराजांनी जजच्या हाताखाली नेमला, तो रिझर्वेशनच्या माध्यमातून आलेला होता. आणि मग उच्चवर्णीय असलेल्या जजनं शाहू महाराजांना सांगितलं की याला काही कुठलं काम येत नाही, तुम्ही याला माझ्याकडून काढून टाका, तो काही लायक नाहीये, तो ते काम करू शकत नाहीये, तुम्ही रिझर्वेशनच्या माध्यमातून कुणालाही आमच्या पुढे टाकता. असं एकदा दोनदा तीनदा झालं आणि नंतर शाहू महाराजांनी जजलाच विचारलं की तुम्ही जज आहात, तुम्ही उच्च शिक्षित आहात, तुम्हाला एका साध्या कारकुनाला काम शिकवता येत नसेल तर तुमच्या गुणवत्तेबद्दल काय म्हणायचं आणि तुम्ही त्या पदास लायक आहात का, हा प्रश्न आम्ही का विचारू नये. मला शाहू महाराजांचं हे उदाहरण आजच्या काळासाठी फार समर्पक वाटतं. सरकार मराठी शाळा बंद करतंय, नोकऱ्यांची भरती करत नाहीये, कुठल्याही डिपार्टमेंटला जा, कुठल्याही त्या डिपार्टमेंटमध्ये पंधरा माणसांची कामं पाच माणसं करताना आपल्याला दिसत आहेत, ही वास्तविकता आहे. आणि मग हे बॅकलॉग अजिबात भरायचे नाही, नवीन भरत्या करायच्या नाही, सरकारच्या तिजोरीवर भर राम मंदिर बांधण्यानं इथं येत नाही, सरकारच्या तिजोरीवरती भर इथं त्या कंगना बिंगना सारख्यांना नाचवण्यातून येत नाही, पण पोरांच्या शिक्षणाचा मात्र भारी जाच सरकारच्या तिजोरीला होतो, नोकर भरतीचा त्रास सरकारच्या तिजोरीला होतो. या काळात शाहू महाराजांचं तेवीस टक्के आपल्या एकंदरीत व्यवस्थेचं बजेट शिक्षणासाठी देणारा हा राजा आजही आदर्शच आपल्याला त्याच्यामुळे वाटतो. आणि शिक्षण फक्त एका जातीचं एका वर्गाचं नाही, तर जो कोणी माझ्या राज्यात आहे तो गावापासून शहरापर्यंत कुणीही असेल, कुठल्याही जातीचा असेल, म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील ज्यांना सहावीतून सातवीच्या वर्गात बसवावं म्हणून शाहू महाराज लठ्ठे गुरुजींना सांगतायत, पण लठ्ठे गुरुजी ज्यावेळेस म्हणतायत की नाही नाही मी त्याचा बाप पुढच्या वर्गात नेईन पण भाऊरावाला मी पुढच्या वर्गात बसवणार नाही. म्हणजे वसतिगृहातून, जैन वसतिगृहातून कर्मवीर भाऊराव पाटलांना हाकलून दिल्यानंतर स्वतःच्या राजवाड्यात व्यवस्था करून भाऊरावांना घडवणारे शाहू महाराज, ज्या भाऊरावांनी रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून अनेक गोरगरिबांच्या लेकरांपर्यंत ही ज्ञानाची भगीरथी नेली, अगदी अनवाणी पायानं ही माणसं शाहू महाराजांनी घडवली. बाबासाहेबांच्या डोक्यावरती फेटा बांधून आज तुम्हाला तुमचा पुढारी मिळाला. हे जे काम आहे, ही जी दूरदृष्टी आहे ती आजच्या राजकर्त्यात येईल असं म्हणणं म्हणजे आपण स्वप्नात जगण्यासारखं आहे. हा
तरी हा जाणता राजा, लोकराजा राजर्षी शाहू महाराजांनी एकोणीसशे दोन साली पन्नास टक्के आरक्षण देऊन टाकलं आणि तेव्हापासून आपली अंमलबजावणीकडे दुर्लक्ष आणि सतत अंतर्गत भांडणं, हे कोण लावतंय मित्र हो? मी आता आढावा घेत नाही, आपल्याला पाच मिनिटात उरकायचं आहे आणि आपल्याला आता स्नेहभोजन इकडे वाट बघताय. आपली सगळ्यांची भूके पेटणं भूके पेटणं भोजन गोपाला असं कबीरांनी म्हटलं. तर आपण पाचच मिनिटात मी आपल्याला सांगणार आहे की ही सगळी वादावादी ही प्रेमाने झाली पाहिजे. भारतीय स्वातंत्र्य आलंय, लोकशाही आली आहे, आपले बरे वाईट जे कोणी प्रतिनिधी आहेत ते आपसामध्ये भांडतायत, पण या सगळ्यांना जणू काय एखाद्या कळसूत्री भावलीसारखं कुणीतरी अजून आपसात नाचवतंय, भांडण लावतंय. असे जे कोणी सूत्रधार आहेत, ज्यांना आपण आज मनुवादी म्हणतो, ज्यांना आपण संविधानाला डावलून मोडायचं नाही त्यांना. आपले प्रधानमंत्री तर अगदी पुन्हा एकदा दर्शन देऊन आता शपथ घेतली परत, तेव्हा ते फार शूर लोक आहेत, चाणाक्ष लोक आहेत आणि म्हणून त्यांना संविधान एखाद्या धर्मग्रंथासारखे गुंडाळून घरात ठेवा, पूजा करा, पण अंमलबजावणीकडे कानाडोळा करा, फार अपेक्षा ठेवू नका. आणि ठेवलात तर आता अनेक बंधू म्हणाले तसं सगळं खाजगीकरण करून टाकल्यानंतर कुणाचं आरक्षण आणि कोण पाहणार? तेव्हा जसं शाहू राजांनीच उदाहरण दिलं ना त्या घोड्यांचं, की जे बलदंड घोडे आहेत ते चणा भरभर खाऊन टाकणार आणि मरतुकडे ते उपाशीच राहणार. आरक्षण हे सगळ्यांना न्यायबुद्धीने सम वाटप, संधीचं समान वाटप, नोकऱ्या असतील, शिक्षण असेल, जे जे राजकारण असेल, या सगळ्यामध्ये दुर्बल घटक ज्यामध्ये पहिल्यांदा महिला आहेत. महिला आरक्षण यायला किती वर्ष चालली आहेत आणि अजून नाटक करतायत. विधेयक मंजूर केलं
एकोणतीस लागू होणार.
पण <laughs> म्हणजे वाट बघा, म्हणजे अजून एक दोनदा आम्हाला निवडून द्या म्हणजे आम्ही विचार करू. अशी ही दुष्ट चाणाक्ष आणि भांडणं लावणारी, ज्याला शकुनी मामा सगळे सगळ्या पक्षातले हे डोईजड झालेले आहेत. यालाच महात्मा ज्योतिराव फुले हे मनुवादी व्यवस्था मानले. जाळून.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.